नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. तर बघा, आज आहे ब्रेकफास्ट रेसिपी. रव्यापासून अगदी मऊ लुसलुशीत असे आणि टम्म फुगलेले आप्पे आज आपण करतोय. तर हेल्दी पण होणार आहेत, कारण मी त्याच्यामध्ये भरपूर अशा भाज्यांचा पण वापर केला आहे. तर बघा, साहित्य सांगते. एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही घेतली आहे आणि भाज्या ज्या आहेत ते कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची, टोमॅटो घेतलेत, गाजर किसून घेतले, सिमला मिरची घेतली, अद्रक घेतले. आता भाज्यांचं प्रमाण ना तुम्हाला किती क्वांटिटी करायची याच्यावर थोडंसं ठेवा. मी साधारण एक सिमला मिरची, एक गाजर अशा प्रमाणात सगळं घेतलं आहे. तर आपण पहिलं आता वा एक वाटी रवा काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकू. तसंच जवळजवळ एक वाटीभर आपल्याला पाणी लागणार आहे, पण सुरुवातीला अर्धीच वाटी पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं, कारण रवा आहे तो जसा जसा भिजेल तसं तसं पाणी ऑब्झर्व करेल, त्याच्यामुळे नंतरला परत मिश्रण ते घट्टसर होणार आहे. बघा, पुढे परत जाऊन मी आता पाणी टाकलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. तर आपल्याला एक पाच मिनिट ते ठेवून द्यायचं आहे. पाच ते दहा मिनटानंतर मिश्रण फुलून आलेलं आहे रव्याचं. आता आपण जे कांदा, कोथिंबीर, सिमला मिरची, गाजर, टोमॅटो हे जे कट करून घेतलेले ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स करायचे व्यवस्थित. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं अद्रक किसायचं आहे आपल्याला. खूप टेस्टी असे हे आप्पे होतात आणि शिजताना अगदी त्यांचा फ्लेवर इतका सिमला मिरचीमुळे इतका छान फ्लेवर सुटतो आणि एकदम सहज आणि झटपट होणार आहेत. अगदी काहीच जास्त पूर्वतयारी नाही किंवा काहीच नाही. तर बघा, आता मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला अगदी गरजेनुसारच पाणी टाकायचं. खूप जास्त पाणी टाकलं तर पाणी एकीकडे आणि ते मिश्रण एकीकडे असे असं होतं, त्यामुळे खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. तर आता जरा मिश्रण भिजेपर्यंत आपण चटणी करून घेऊया. एक बाऊलभर ओलं खोबरं घेतलं आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, अद्रक घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ चवीनुसार टाकायचं आहे. चटणी वाटून घ्यायची आहे. बघा, हिरवीगार अशी चटणी छान वाटून झालेली आहे. आता नॉर्मल ना आपल्याला चटणीला फोडणीला खूप जास्त काही टाकणार नाही आहे मी. जिरी, मोहरी, कढीपत्ता टाकणार आहे आणि हिंग टाकून फोडणी टाकून घ्यायची चटणीमध्ये. याच्यात चटणीमध्ये आपण डाळवं किंवा दही वगैरे टाकू शकतो. आज मी अगदी आप्प्यांसाठी साधीच चटणी केली. तर बघा, आता मिश्रण पण बराच वेळ भिजलं आहे. तर याच्यामध्ये ना तुम्ही एक इनोचं पॅकेटमधला जवळजवळ पाऊण चमचा इनो टाकू शकता, पण मी आज इनो न वापरता खाण्याचा सोडा टाकला आहे आणि फर्मेंटेशनसाठी त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळलं आहे. तर याच्यामध्ये पण लिंबू आणि खाण्याचा सोडा वापरून पण ॲज it is इनोचीच प्रोसेस होणार आहे आणि व्यवस्थित असे आप्पे फुलले जाणार आहे. तर बघा, आप्पे पात्र ठेवायचं आहे. नॉनस्टिकचं आहे माझं, बिडाचं पण चालतं किंवा नॉनस्टिकचं पण. आता सध्या नॉनस्टिकचेच बाजारात जास्त आलेले आहेत. तर अगदी सहज होतात. आपल्याला बघताना वाटतं की ते निघ निघले जातील का, व्यवस्थित होतील का, पण खूप सहज होतात. आप्पे पात्र सगळीकडे तेल सोडून घेतलं आणि एक चमचा चमचाभर मिश्रण सगळ्याच्या टाकून घेतलं आहे. झाकण ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट गेल्यानंतर बघा, पाहू शकता व्यवस्थित असे ते फुलले गेलेत. आता आपल्याला चेक करायचे सगळे पलटी होत आहेत की काही वेळ द्यायला लागतो आहे. मध्यभागाचे जे आप्पे आहेत त्याला व्यवस्थित गॅसची आच लागते व्यवस्थित, त्याच्यामुळे ते पहिले आपण उलट करून घ्यायचे, नंतरला बाकीचे साईडचे करून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने मी सगळे एक एक करून आप्पे भाजून घेतलेले आहेत दोन्ही साईडने. तांबूस कलरवर मस्त असे आप्पे हे भाजले गेलेले आहेत, पाहू शकता. टम्म असं आप्पे फुगलेले आहेत. तर बघा, चटणीसोबत आप्पे सर्व करून घ्यायचे. तर रव्याचे मऊ लुसलुशीत आणि एकदम झटपट होणारे आप्पे तुम्हाला कसे आवडलेत कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स पण करायला विसरू नका. Thank you.